आजचा विषय पर्यावरणाशी निगडीत आहे आणि तुम्ही जर्मनीत राहत असाल तर तुमच्या पर्सशी देखील रिलेटेड आहे, कारण आजच्या व्हिडिओजमुळे तुम्हाला युरोज मिळवता येतील. सो ही आहे Pfandflasche. हा सिम्बॉल आहे त्याच्यावर. सो हे एनकॅश करता येतं. नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. आजचा विषय पर्यावरणाशी निगडीत आहे आणि तुम्ही जर्मनीत राहत असाल तर तुमच्या पर्सशी देखील रिलेटेड आहे. तुम्ही जर्मनीत यायची तयारी करत असाल किंवा जर्मनीत नवीन असाल तर आजचा व्हिडिओ नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओजमुळे तुम्हाला युरोज मिळवता येतील, म्हणजे परत मिळवता येतील. तुम्ही जर्मनीत राहत नसलात तर आजचा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही जिथे राहताय तिथे या बाबतीत काय केलं जातं हे तुम्ही मला कमेंट्समधून प्लीज कळवा. दैनंदिन आयुष्यात आपण सुपर मार्केटमधून अनेक बाटल्या विकत घेतो. सोड्याच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, ज्यूस, कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या, कोल्ड्रिंक्सचे कॅन्स देखील असतात. कॅन्स, काचेच्या आणि प्लास्टिकच्या बाटल्या. त्यातलं पाणी, सोडा, ज्यूस संपल्यावर त्याचं काय करता? कचऱ्यात टाकता. त्या कचऱ्याचं पुढे काय होतं ह्याची तुम्हाला माहिती आहे का? जर्मनीत आजच्या घडीला उपलब्ध असलेल्या जवळपास 80% जास्त बाटल्यांचं, कॅन्सचं काय होतं हे आपल्याला माहिती करून घेता येतं, कारण ह्या फांडवाल्या बाटल्या असतात. जर्मनीत कचऱ्याचं वर्गीकरण, रिसायकलिंग हा एक मोठा विषय आहे, त्यावर पुन्हा कधीतरी. आज फक्त इथल्या फांडवाल्या बाटल्यांबद्दल. Pfand म्हणजे नक्की काय? तर Pfand म्हणजे जर्मन भाषेमध्ये डिपॉझिट. इथल्या सुपर मार्केट्समध्ये जेव्हा तुम्ही फॉर एक्झाम्पल एखादी कोका कोलाची बाटली विकत घेता तेव्हा त्या बाटलीच्या किमतीवर 8 किंवा 15 किंवा 25 सेंटचं डिपॉझिट आकारलेलं असतं. तुम्ही ती बाटली विकत घेताना ते डिपॉझिट देखील भरता. बाटली रिकामी झाल्यावर जिथून ही बाटली विकत घेतली त्या सुपरमार्केटमध्ये किंवा कोका कोला विकणाऱ्या इतर सुपरमार्केटमध्ये ती बाटली परत केली की डिपॉझिट परत मिळतं. रिकामी झालेली बाटली नेमकी कुठे परत करायची? तर यासाठी सुपरमार्केट्समध्ये रिव्हर्स वेंडिंग मशीन्स असतात, ज्यांना जर्मन भाषेत लेआगूट अबनामा म्हणतात. तिथे ती बाटली टाकली की ती बाटली आत फिरून तिच्या लेबलवर असलेला बारकोड स्कॅन होतो आणि त्यावर किती डिपॉझिट आहे हे रीड होऊन मशीनवर असलेल्या डिस्प्लेवर त्याची रक्कम दिसते. त्या मशीनवर एक बटन असतं, ते दाबल्यावर डिपॉझिटची रक्कम दाखवणारी स्लिप बाहेर येते. ही स्लिप बिलिंग काउंटरला देऊन तुम्ही ती एनकॅश करू शकता किंवा तुम्ही त्या सुपरमार्केटमधून काही सामान विकत घेतलं असल्यास डिपॉझिटची अमाऊंट तुमच्या बिलातून वजा होते. ही झाली थिअरी, आता प्रॅक्टिकल दाखवते.
सो ही आहे Pfandflasche, हा सिम्बॉल आहे त्याच्यावर आणि हे आहे ते Pfandflasche. इथे आपण म्हणजे रिकाम्या बाटल्या आपण इथे टाकू शकतो. मी टाकते आणि इथे तुम्हाला दिसते आता ह्याचे 25 cents, 0.25 euros. आणि मी एका मागोमाग एक आता इतर बाटल्या पण टाकेन आणि तुम्ही इथे ह्या एकत्र बाटल्याही टाकू शकता. सो हे एनकॅश करता येतं किंवा ह्याच्यावर तुम्ही एखादी वस्तू सुपर मार्केटमधून घेऊ शकता. रिव्हर्स वेंडिंग मशीन्समध्ये टाकलेल्या बाटल्यांचं काय होतं? या बाटल्यांमध्ये दोन प्रकार असतात, Einweg आणि Mehrweg. Einweg म्हणजे लिटरली वन वे, म्हणजे यूज अँड थ्रो बाटल्या. यात कॅन्स किंवा पातळ प्लास्टिकच्या बाटल्या येतात. या रिव्हर्स वेंडिंग मशीनमध्ये टाकल्यानंतर रिसायकलिंग सेंटरला नेल्या जातात आणि रिसायकल होऊन त्यातून नवीन बाटल्या बनवून ज्यूस, पाणी, कोल्ड्रिंक्स इत्यादी भरून पुन्हा सुपरमार्केटमध्ये येतात. Mehrweg म्हणजे मल्टी यूज बॉटल्स किंवा रियुजेबल बाटल्या. या बाटल्या काचेच्या असतात, उदाहरणार्थ बिअरच्या बाटल्या किंवा जाड प्लास्टिकपासून बनवलेल्या असतात. या बाटल्या रिसायकल करण्याआधी अप टू 50 टाइम्स रिफिल केल्या जाऊ शकतात. या बाटल्या त्या त्या कंपनीकडे परत पाठवल्या जातात, तिथे स्वच्छ करून पुन्हा भरून सुपरमार्केटमध्ये येतात. या Pfandच्या बाटल्या कशा ओळखायच्या? बाटलीवर किंवा बाटलीवरच्या लेबलवर Mehrweg किंवा Pfandglas किंवा Mehrweg Flasche असं प्रिंट केलेलं असल्यास ती Pfandची बाटली असते, किंवा बाटलीवरच्या लेबलवर यापैकी एक सिम्बॉल असेल तर ती Pfandची बाटली म्हणून ओळखता येते. या Pfandच्या सिस्टीममुळे तीन अत्यंत चांगल्या गोष्टी होतात. पहिली म्हणजे बाटल्या रिसायकल, रियूज होत असल्यामुळे त्या कचऱ्याच्या रूपात कुठे डंप केल्या जात नाहीत, त्यामुळे पर्यावरण कॉन्झर्व करण्यासाठी मदत होते. दुसरी म्हणजे रिसायकल होत असल्यामुळे कितीतरी रिसोर्सेस वाचतात, यानेही पर्यावरण कॉन्झर्व करण्यासाठी हातभार लागतो. तिसरी गोष्ट म्हणजे बाटलीवर डिपॉझिट आकारलेलं असल्यामुळे ते परत मिळवण्यासाठी बाटली योग्य त्या ठिकाणी परत केली जाते. रस्त्यावर किंवा पब्लिक स्पेसेसमध्ये बाटल्यांचा कचरा दिसत नाही.
लोक बाटल्या घरी नीट जमा करून आठवड्याने पंधरवड्याने सुपर मार्केटमध्ये डिपॉझिट करतात. नॉर्मली जर्मनीत तुम्ही कुठल्याही प्रकारचा कचरा इन्क्लुडिंग या बाटल्या पब्लिक स्पेसमध्ये टाकून जाऊ नये, पण ह्याला एक अपवाद आहे. काही पब्लिक स्पेसेसमध्ये, फॉर एक्झाम्पल तुम्ही कुठे फिरायला गेला आहात, तुमच्याकडे Pfandची बाटली आहे, ती रिकामी झाली आहे आणि ती तुम्हाला सोबत कॅरी करायची नाहीये, तर तुम्ही ती कचऱ्याच्या पेटीच्या बाजूला ठेवू शकता. जर्मन Pfand सिस्टीमने एक सिस्टीम डेव्हलप केली आहे, त्यातले लोक अशा टुरिस्ट ठिकाणी फिरून या बाटल्या कलेक्ट करतात. Pfandची सिस्टीम मला माझ्या बालपणात घेऊन गेली. तेव्हा वाण्याच्या दुकानात सोडा मिळायचा. तो घरी आणल्यावर आजी मस्त लिंबू सोडा बनवून द्यायची. सोड्याची बाटली आणताना त्यावर बहुतेक 1 रुपया जास्त द्यायला लागायचा, त्या बाटलीवरचं डिपॉझिट. लिंबू सोडा पिऊन झाल्यावर आजी ती बाटली हातात देत, वाण्याकडे जाऊन 1 रुपया परत घेऊन ये असं निक्षून सांगायची. बाटली परत गेली की रुपया परत मिळायचा. सेम Pfandची कॉन्सेप्ट. त्यामुळे आमच्या घरी आलेली सोड्याची प्रत्येक बाटली जिथून आणली तिथे परत गेली. अपवाद फक्त एका बाटलीचा, कारण ती दर दिवाळीला रॉकेट उडवायला कामी यायची. Pfandची सिस्टीम मस्त आहे आणि पर्यावरणाचा विचार करता, मायक्रोप्लास्टिकच्या प्रॉब्लेमचा विचार करता मस्ट देखील आहे. तुम्ही ज्या शहरात, ज्या राज्यात राहतात तिथे रिकामी बाटल्यांचं काय केलं जातं कमेंटमध्ये नक्की लिहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही लिहा. व्हिडिओज आवडत असतील तर Through My Eyes by Tejal Raut या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.